Walmik Karad याच्यावर जो मकोका लावला आहे तो कायद्याची पूर्तता न करताच लावण्यात आला आहे, असा युक्तिवाद त्याच्या वकिलांनी कोर्टात केला. तसंच संतोष देशमुख हत्याकांडमध्ये वाल्मिक कराडचा काहीच संबंध नाही आहे. सुदर्शन घुळे यांनी ही हत्या केली आहे. Walmik Karad याला याच्यामध्ये बिनकामाचं फसवलं आहे, असाही युक्तिवाद त्यांच्या वकिलांनी केला. त्यावर Ujjwal Nikam यांनी पण आपला युक्तिवाद केला. Ujjwal Nikam यांचं म्हणणं आहे की जो मास्टर माइंड आहे तो पडद्याच्या मागच असतो, तो पडद्याच्या मागूनच सूत्र हलवत असतो. त्यामुळे Walmik Karad याच्या सांगण्यावरनं ही हत्या झाली आहे. तसंच खंडणी आणि हत्या हे गुन्हे एकत्रच आहेत, खंडणीतनंच ही हत्या झालेली आहे आणि हे गुन्हे जे क्लब केले आहेत जे चुकीचे आहे असं वाल्मिक कराड याचे वकील म्हणतो ते Ujjwal Nikam यांनी तो दावा खोडून काढला. एकोणीसशे त्र्याण्णवला मुंबई बॉम्ब ब्लास्टमध्ये पण अनेक गुन्हेगारांवर अशाच पद्धतीने क्लबिंग करून गुन्हे नोंदवले होते मकोका ऍक्ट अनुसार आणि त्याच पद्धतीने वाल्मिक कराडावरही नोंदवले आहे असंही Ujjwal Nikam यांनी स्पष्ट केलं. त्यामुळे आता Walmik Karad याची जी धडपड चालू आहे मोकोकामधून बाहेर पडण्याची, ती धडपड ही Ujjwal Nikam यांनी जवळजवळ संपुष्टात आणली आहे. काय वाटते याबद्दल कमेंट करा.